राम राम शेतकरी मित्रांनो, Agrowon.com.Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. शेतकरी मित्र, आज पाण्याविना शेती कशी केली जाते आणि ती शाश्वत पद्धतीने कसं उत्पादन देते त्याची माहिती करून घेण्यासाठी आज मी तुम्हाला हा व्हिडिओ लॉन्च करतो. मित्र, दुष्काळ पडत राहणार, पाण्याची कमतरता भासत राहणार, शेती असून उपयोग होणार नाही आणि म्हणून साठी पाण्याविना शेती कशी केली जाते याचं मार्मिक सत्य आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार. मित्र, 8-10 दिवसापूर्वी मी मराठवाड्यात एका लग्नाच्या निमित्ताने गेलो होतो. तिथे गेल्यानंतर शेतकरी बांधवांची जी परिस्थिती मी बघितली, अतिशय बिकट आणि अतिशय वाईट अशी आहे.
पाणी झालं
काय ना आज
त्या बिचाऱ्या लोकांकडे इतकी सारी शेती असून
हा हा नाही तर
झालं धुणं पाणी
खरीपाचा हंगाम संपताच मध्यंतरी रब्बीच्या हंगामामध्ये
मग तासभरच काय काय नाही, 3 वार नाही का
जायची काय
ते बिचारे शेतकरी बांधव आपले गावशिव सोडून ज्या ठिकाणी बी कारखाने चालू होतात त्या ठिकाणी ऊस तोडायच्या कामासाठी येतात.
म्हणते बाई, म्हणूनच आले पटकन म्हणूनच मी मग टोकर लावली.
खूप सारी पराकाष्ठा करून स्वतःच्या जीवनाची उपजीविका त्या ठिकाणी केली जाते आणि ती जर बघितली तर बघवत नाही, पण जीवन जगणं महत्वाचं आहे.
पाणी भरलं का? मग भरा पाणी.
म्हणून साठी एवढा मोठा लढा ते बिचारे करतायत. त्यांच्या प्रपंचात उन्नती हो, चांगल्या चांगले दिवस त्यांना अनुभवायला मिळो आणि या कष्टातून त्यांची मुक्ती हो, म्हणून साठी हा व्हिडिओ लॉन्च करतोय. मित्र, हे बघा, आस्था खूप वाईट आणि आस्था असणं खूप गरजेचं. आपला बांधव आपल्या नजरेसमोर जर अशा अवस्थेत जगत असेल तर त्याला चांगल्यात चांगलं जगवणं हे आपलं परम कर्तव्य असलं पाहिजे आणि शेतकरी कुटुंबाचं निश्चित असलं पाहिजे. आणि म्हणून साठी तुमच्या पुण्याने मला या प्लॅटफॉर्मवर येऊन तुमच्या समोर मार्गदर्शित म्हणा, उन्नतीचा मार्ग म्हणा, पण कमीत कमी एक प्लॅटफॉर्म मिळाला आणि आज मी तुमच्या समोर या पद्धतीने एक सामाजिक कार्यच म्हणूया.
घेऊन घ्या.
कारण का विचार सरपंच होण्याचा होता, गाव सुधारण्याचा होता, पण काम आपलं नाही, विचार केला नाही.
आणले ना, भिजून आणलं. हे पॅन्ट नवी ना, ते नाही भिजून.
भगवंताच्या कृपेने ही बुद्धी सुचली आणि आज तुमच्या समोर आलो. मित्र, पाण्याविना शेती कशी केली जाते आणि कशाची केली पाहिजे, तर बघा, हे चंदनाचं झाड आहे. विशेष करून पाण्याविना येतं. मित्र, सगळ्यात इम्पॉर्टंट पाण्याविना शेती तर कशी करावी लागते याचं जर मर्म आपण जाणून घेतलं तर खूप छानशा पद्धतीने 8 ते 10 वर्षानंतर आणि 15 वर्षाच्या आतमध्ये तुम्ही करोडपती व्हाल, लखोपती व्हाल. हा फेक जोकीचा कार्यक्रम नाही मित्रांनो, तळमळीचा कार्यक्रम आहे. खूप सारी शेती तुमच्याकडे आहे तर चंदनाची लागवड करून कमीत कमी ठेवा. खरीप रब्बी हंगामाची पिकं आपल्याला मिळणारच आहे आणि त्यातही याची वाढ होणार आहे. आपली उपजीविका चालणार आहे ना. 8-10 वर्ष पास झाल्यानंतर 14, 13, 14 किंवा 15 वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला भरमसाठ असा पैसा या शेतीतून मिळणार आहे. तर मित्रांनो, ही शेती केली कशी जाते याची आपण सविस्तर माहिती आता करून घेऊ. मित्रांनो, जमीन नांगरल्यानंतर खरीप हंगामामध्ये ह्या चंदनाची लागवड करायची आहे, जेणेकरून पावसाळ्यात आणि हिवाळ्यात त्याला पाणी द्यायची गरज भासत नाही. आणि सुरुवातीच्या 1-2 वर्ष जर तुम्ही त्याला 3 वर्षापर्यंत जर पाणी दिलं, याला पाणी काही जास्त लागत नाही, पण संगोपित होईपर्यंत जर पाणी दिलं तर तिथून पुढे याची उपजीविका स्वतःच्या जीवावरती चालते, हे पाणी मागत नाही. उलट उन्हाळ्यामध्ये या पिकाला स्वतःला ताण द्यावा लागतो, त्यावेळेस जो काही गाभा आहे चंदनाचा तो चांगल्या प्रकारे विकसित होतो. आणि म्हणून साठी पाण्याविना शेती खूप चांगलं असं समीकरण या चंदनाच्या शेतीतून आपल्याला मिळतं. म्हणून साठी मित्रांनो, जमीन नांगरल्यानंतर एका एकरामध्ये साधारणपणे 350 रोपं लागतात. 2 बाय 2चा खड्डा घ्यायचा आहे आणि 10 बाय 12 वर याची लागवड करायची. आता मुद्दा हा येतो की चंदनाची रोपं आपल्याला नेमकी कुठे मिळणार? तर राजा हो, एक काम करायचं, IWST बेंगलोरमध्ये संदलवूड इन्स्टिट्यूट आहे. नेटवर सर्च केलं तर तुम्हाला मिळेल, त्यांच्या संपर्कातही तुम्हाला जाता येईल आणि सखोल माहिती या चंदनाची तुमच्या खिशापर्यंत पोहोचेल. आता असं जर जमलं नाही तर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी इथं माहिती केंद्रात जाऊन तुम्ही याची पूर्ण माहिती घेऊ शकाल. रोपं कुठं मिळणार, कशा स्वरूपात असणार, त्याची कॉस्ट काय असणार, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे जाऊन माहिती करून घेतल्यानंतर त्या गोष्टींची पूर्ण माहिती मिळेल. 10 बाय 12 वरती 350 खड्डे घेऊन या चंदनाची लागवड करायची आहे. पण लागवड झाल्यानंतर 6 महिन्यात याची 7/12 नोंद करायची विसरायची नाही. तहसीलला जाऊन हे कळवायचंय आणि तलाट्यांच्या मार्फत आपल्या 7/12 वरती 6 महिन्याच्या पुढच्या रोपांची किती रोपं आहेत त्या हिशोबाची त्याची 7/12 नोंद करायची. मित्रो, आता गव्हर्नमेंटने आपल्याला बांबू, साग, चंदन सगळ्या गोष्टीत सूट दिलेली आहे. फक्त शासकीय पूर्तता करणं आपलं काम आहे. त्या हिशोबाने आपण करून ठेवल्या पाहिजे की जेणेकरून विक्रीच्या वेळेस आपल्याला अडचणी निर्माण होणार नाही.
आता आपण सातबाऱ्याला नोंद केल्यानंतर हे वन विभागाला सुद्धा आपण कळवलं पाहिजे आणि वन विभागही आपल्याला जेवढी झाडं आहेत तेवढी जर आपण परत लागवड करणार असू तर हे झाडं तोडण्यासाठी त्यांची सुद्धा परवानगी मिळायला अडचण येत नाही, जेणेकरून निसर्गाचा समतोल हा त्या पद्धतीने राखला जाईल. या पाठीमागचा हा उद्देश आहे. एक चांगला कार्यक्रम आहे, काय हरकत नाही. आता शासकीय पूर्तता पूर्ण केल्यानंतर जर तुम्ही ह्या चंदनाची लागवड व्यवस्थितरित्या आपल्या जर शेतात केली तर 350 रोपं एकरी बसतात. विशेष करून ज्यावेळेस रोपं येतील, खड्डे 2 बाय 2चे घेतल्यानंतर पानपाचोळा, कंपोस्ट खत, रासायनिक खत अर्धा पाऊण किलो, 10 26 26 म्हणा, 15 15 म्हणा, 18 18 10 म्हणा, त्याच्यानंतर फोरेट की जेणेकरून बा त्या शेणखतामध्ये किंवा कंपोस्ट खतामध्ये आळ्या उळ्या जर इन्सेक्टिसाईड असतील तर ते त्या पद्धतीने ते मारले जातील. आणि विशेष करून जर ड्रीप टाकून ठेवलं तर पहिल्या 3 वर्षापर्यंत याला खूप अल्प पाणी लागतं, तिथून पुढे याला पाणी लागत. मित्र, चंदनाची शेती इतकी चांगली का आहे तर याचा मार्केट रेट खूप चांगला आहे. याचं एक खोड 6,500 पासून 15,000 पर्यंत विक्री होते 14 ते 15 वर्षात. तर सांगायचा मुद्दा एवढाच आहे मित्रांनो की जर आपण ही शेती जर व्यावहारिक तत्वावरती केली आणि जर लावून विसरून गेलो तर 3च वर्षापर्यंत त्याला पाणी देणं गरजेचं आहे. तर पावसाचं पाणी त्या पद्धतीने पडतं, हिवाळ्यापर्यंत ओलावा राहतो आणि थोडंसं पाणी मध्ये दिल्यानंतर उन्हाळ्यात तर तो त्याच्या पद्धतीने त्याला ताणच द्यावा लागतो मे पर्यंत आणि ते त्याच्या पद्धतीने जातं. आता मुद्दा एवढा आहे तर ही लागवड जर आपण केली आणि 10 ते 12 वर्षापर्यंत आपण हिच्याकडे बघितलंच नाही तर चांगल्यात चांगलं उत्पादन जे आपण लोकल पिकं काढतो त्याच्या पटीतलं उत्पादन दरवर्षीच्या टोटल ॲव्हरेजच्या माध्यमातून आपल्याला मिळतं. मित्र, ही लागवड झाल्यानंतर या चंदनामध्ये 7 ते 8 वर्षानंतर तो गाभा तयार व्हायला सुरुवात होते आणि याचा विकास 14 ते 15 वर्षापर्यंत पूर्णपणे डेव्हलप होतो. तो गाभा 8 ते 10 किलोपर्यंत पोहोचतो. पण मित्र, हे झाड एकटं राहत नाही, याला जोडीदार लागतो म्हणून होस्ट म्हणून याच्यात हादगा किंवा शेवग्याच्या आंतरपिकाची लागवड करायची, त्याच्यातूनही आपल्याला पैसा मिळेल आणि झाडाच्या वाढीवरती चांगला परिणाम त्याचा होतो. मित्र, मिलिया डुबिया, मालाबार लिंब याची आंतर लागवड या चंदनाच्या शेतीमध्ये करू नका, कारण मिलिया डुबिया किंवा मालबार लिंब याची वाढ खूप झपाट्याने आहे, चंदनाची झाड थोडे हळूवारपणे आहे आणि ते झाडं वाढून गेल्यानंतर त्याची दाट अशी घनदाट अशा पद्धतीने त्या पद्धतीने तिथे ते झाडांची डेव्हलपमेंट होते आणि त्याचा परिणाम यांच्या वाढीवर होतो आणि याचा पर्यायाने गाभा तेवढ्या पद्धतीने विकसित होत नाही. म्हणून साठी होस्ट निवडताना हादगा किंवा शेवग्याचीच निवड करा, मालाबार लिंब किंवा जसं मिलिया डुबिया आपलं जी लिंबाची हे आहे तर याची काही निवड करू नका.
आता मित्र हो, जर तुम्ही या चंदनाची लागवड अशा पद्धतीने या स्वरूपात जर केली आणि आपल्याला कमीत कमी भावामध्ये 6,500 रुपयेच खोड मिळालं तर 350 खोडाचे किमान 23 ते 25 लाख रुपये व्हा. आणि 15 वर्षाचं जर कॅल्क्युलेशन केलं तर 1.5 ते 1.75 लाख रुपये प्रतिवर्षी आपल्याला मिळतात. तर बाकी पसारीची शेती करण्यापेक्षा पाण्याविना जर शेती केली आणि जर आपण मानसिक टेन्शनच्या विरहित जगलो तर अडचण काहीच नाही. म्हणून साठी मित्र जरसक डोकं लावा, ISWT institute Bangalore यांच्या सानिध्यात जा, त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्या. नाही जमलं विद्यापीठात जा, त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्या. बघा मित्रांनो, याची विक्री शासकीय स्तरावरती केली जाते, कुठलाही धोका नाही. पण याच्यात फक्त प्रामुख्याने एकच धोका आहे मित्रांनो, याला रोगराई काही पडत नाही. पण याला इतका मोठा रोग कोणता, तर चोरी जाण्याचा. म्हणून साठी या 7व्या 8व्या वर्षानंतर या झाडाला खूप चांगल्या पद्धतीने सिक्युरिटी देणं महत्वाचं आहे. कारण तिथून पुढे त्याच्यात गाभा तयार व्हायला लागतो, चोरांना काय भला 4 किलोचं का असं चोरून नेईल. म्हणून साठी आपल्याला तेवढी सिक्युरिटी पुरवावी लागते. आणि जर आपण तेवढं नियंत्रित जर लक्ष ठेवून तोडीपर्यंत त्याचं लक्ष ठेवलं तर निश्चितपणे आपण लखपती झाल्याशिवाय राहणार नाही, आपला शेतकरी बांधव सुधारल्याशिवाय राहणार नाही. आणि या ऊस तोडीच्या कामगारातून मुक्त होऊन तो जगेन राजा हो. खूप हाल आहे, डोकं लावा, पाण्याविना शेती करा. मी आणखीनही तुमच्यासाठी जे दुष्काळी भागात जातात, जे सरकारी नोकऱ्या करतात, ज्यांचं शेतीकडे जायला वेळ मिळत नाही आणि ज्यांना शेती असून शेती करता येत नाही, जिथं पाण्याची कमतरता भासते, दुष्काळाला सामोरे जावं लागतं, अशा ठिकाणाच्या लोकांनी आवर्जून या पिकाची लागवडीची निवड करा आणि आपल्या शेतात करा. निश्चित स्वरूपात आजच्या नंतर 10 ते 12 वर्षात तुमच्या घरामध्ये कोणाला कामाला जायची वेळ येणार नाही. आणि म्हणून साठी मित्र, चंदनाची लागवड करून आपले प्रपंच सुधारा. राम राम.